राजे, तुम्ही इथल्या मातीसाठी आमच्यासाठी स्वतःचं सांडलं रक्त, पण तुम्ही सांडले रक्त आता जाताना दिसतंय व्यर्थ, कारण इथे फक्त तुमच्या नावाचा वापर करून काही लोक स्वतःचा साधून घेत आहे स्वार्थ. राजे, इथं तुमचे स्मारक उभारले जात आहे, पण तुमच्या प्रेमापोटी नाही तर तुमच्या आडून त्यांना मतांचा झालाय आजार. तुमच्या कार्याचा अजिबात विचार न करता त्यातही करता येते काळा बाजार. राजे, तुम्ही बांधलेल्या गड किल्ल्यांना आणि पुलांना अजून सुद्धा आहे मजबूतीचा साठा, आणि आता तुमच्या स्मारकाच्या नावावर सुद्धा भ्रष्टाचार होतोय मोठा. राजे, तुम्ही परस्त्रीचा सन्मान केला, तिच्यावर अत्याचार करणाऱ्याचा चौरंगा केला. परस्त्रीबद्दल तुमच्या मनात किती होता आदर, इथे तर आमच्या आया बहिणीची आबरू रस्त्यावर होत आहे सादर. राजे, तुम्ही होतात तेव्हा आमच्या आया बहिणीच्या आबरूंचे तुम्ही करायचे रक्षण, आता तर भर दिवसा होत आहे आमच्या आया बहिणींच्या आबरूंचे भक्षण. राजे, तुम्ही होतात म्हणून वैरी अत्याचार करायच्या वेळी दहा वेळा करायचा विचार. आता इथे अत्याचार करायला कुणाला कसलाही धाक उरला नाही, कारण इथे पैशापुढे सगळे झाले लाचार. राजे, राजकोट किल्ल्यावर तुमचं स्मारक कोसळलं, पण ह्या लोकांना तुमचं काही घेणं देणं नाही. हे लोक फक्त एकमेकांच्या नावाने फोडताय खापर. राजे, इथं फक्त आणि फक्त तुमच्या नावाचा करून घेतला जातो वापर, तुमच्या नावाचा करून घेतला जातो वापर. राजे, आम्हाला माफ करा.